आज भारत आज नागपूरच्या खासदार सांस्कृतिक महोत्सव दोन हजार चोवीस या येणाऱ्या कार्यक्रमाचं भूमिपूजन झालेलं आहे. त्या निमित्ताने नागपूरच्या जनतेला जे कार्यक्रमाची मेजवानी मिळणार आहे त्याच्याबद्दल मी खासदार नितीनजी गडकरी यांचं अभिनंदन करतो, सर्व कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो. भाजपचं जे सरकार आलेलं आहे ते जनतेच्या मनात होतं, लोकांनी त्याला प्रतिसाद दिला, म्हणून आज एवढ्या मोठ्या बहुमताने आम्ही इथे निवडून आलेलो आहोत. म्हणून मी सर्व कार्यकर्त्यांचा आणि जनतेचा आभार मानतो.
लाडक्या बहिणी अ, देवाणभाऊंवरती अ, खुश होत्यात, आनंदी होतात आणि त्यांनी भरभरून त्यांना मतदान केलेलं आहे. परत अशा प्रकारच्या विविध योजना तुम्ही राबवणार का?
जे कमिटमेंट आमच्या घोषणापत्रात केलेलं आहे ते शंभर टक्के भारतीय जनता पार्टी आणि सरकार जे आहे ते पूर्ण करेल असं मला पूर्ण विश्वास आहे.
अ, महाराष्ट्राच्या जनतेची अपेक्षा आहे विकासाच्या दृष्टिकोनातून, त्याची पूर्तता होणार?
विकास हा पूर्वी होत होता आणि आता आणखीन जोराने होणार.
अ, खासदार सांस्कृतिक अ, महोत्सवाच्या संदर्भात तुम्ही काय बोलणार अ, नेमकं?
आठ वर्षापासून या महोत्सवाची सुरुवात झालेली आहे. आमचे सहकारी अनिलजी सोले सर, जयप्रकाशजी गुप्ता, आशिष वगैरे सर्वांनी मिळून हा जो कार्यक्रम असतो ही नागपूरकरांकरता एक फीस्ट आहे. जे कार्यक्रम, जे कलाकार नागपूरला येऊ शकत नाही, ज्यांना फक्त आपण टीव्हीवर बघतो, त्यांना डोळ्यासमोर बघणं आणि दहा दिवस अशा वेगवेगळ्या मोठ्या लोकांना बघणं, is this is a feast for Nagpurians. आणि मला पूर्ण विश्वास आहे की लोकांना एवढा चांगला प्रतिसाद देतील की तो अपेक्षेबाहेर असेल. धन्यवाद.